आज आपण GS question पाहणार आहोत. हा व्हिडिओ फक्त 5 मिनिटं पाहायचा आहे मित्रांनो. जर आवडला तरच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आजच्या या सेशनमध्ये आपण जेवढे क्वेश्चन पाहणार आहोत ते सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण आपण फक्त उत्तरच नव्हे तर सविस्तर स्पष्टीकरण सुद्धा पाहणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर डेसिबल या एककाने काय मोजतात? ओके, आता बघा या ठिकाणी डेसिबल या एककाने काय मोजतात, तर ऑप्शन ए आहे ध्वनीची तीव्रता, ऑप्शन बी समुद्राची खोली, प्रकाशाची तीव्रता आणि विद्युत बल. तर मित्रांनो या प्रश्नाचा करेक्ट उत्तर असणार आहे ध्वनीची तीव्रता. ठीक आहे, डेसिबल या एककाने काय मोजतात तर ध्वनीची तीव्रता मोजतात. ठीक आहे, ध्वनीची तीव्रता. आता बघा पुढचे जे काही ऑप्शन दिलेलं आहे समुद्राची खोली. मग समुद्राची खोली मोजण्यासाठी तर काय वापरतात मित्रांनो? समुद्राची खोली जर मोजायचं असेल तर ते तंत्रज्ञान वापरतात सोनार. माहिती असेल तुम्हाला, सोनार हे तंत्रज्ञान समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरतात. ओके, मग आता बघा याला कोणत्या एककात मोजतात? मग समुद्राची खोली मोजण्यासाठी एकक आहे तर कोणता एकक आहे मित्रांनो? फॅदम. माहिती असेल, फॅदम ह्या एककाने समुद्राची खोली मोजतात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग प्रकाशाची तीव्रता, प्रकाशाची तीव्रता मोजण्याचा एकक काय आहे? ओके, प्रकाशाची तीव्रता मोजण्याचा एकक आहे मित्रांनो काय आहे तर कॅन्डेला. ठीक आहे, काय आहे? कॅन्डेला आहे. आपण याला CD म्हणतो. ओके, प्रकाशाची तीव्रता मोजण्याचा एकक आहे कॅन्डेला. त्याच्यानंतर बघा विद्युत बल. ओके, विद्युत बल या विद्युत बल मोजण्याचे एकक काय आहे? याचा पण एकक आहे विद्युत बलाचा, काय आहे मित्रांनो? न्यूटन. ओके, काय आहे? न्यूटन आहे. ओके, आता बघा समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात, कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर करतात? सोनार. मग या सोनारचा फुल फॉर्म माहित असणं गरजेचं आहे. मग सोनारचा फुल फॉर्म आहे साऊंड. काय आहे मित्रांनो? सोनारचा फुल फॉर्म साऊंड. ओके, काय आहे? Sound navigation, sound navigation and ranging. ठीक आहे, साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग.
ओके, हे फुल फॉर्म आहे, लक्षात ठेवायचं आहे, साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग. ठीक आहे, आता इतर काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. महत्वाचे पॉईंट मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा कोणकोणते आहे, तर या ठिकाणी बघूया. पहिला पॉईंट आहे बघा मित्रांनो, काय आहे तर विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक. ठीक आहे, काय आहे? विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक. या ठिकाणी मी डायरेक्ट एकक लिहिणार. विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक आहे मित्रांनो अँपियर. काय आहे तर अँपियर हे आहे विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक, त्याला आपण कॅपिटल ए ने दर्शवतो. ओके, त्याच्यानंतरच आहे विद्युत विभवांतर आणि विद्युत वाहक बल मोजण्याचे एकक. ठीक आहे, विद्युत प्रवाह आणि विद्युत वाहक बल मोजण्याचे या ठिकाणी लिहितो मी, विद्युत वाहक बल मोजण्याचे एकक आहे ना, बल मोजण्याचे एकक. ठीक आहे, विद्युत वाहक व बल मोजण्याचे एकक काय आहे मित्रांनो, तर त्याचं आहे व्होल्ट. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे व्होल्ट, याला आपण कॅपिटल व्ही ने दर्शवतो. ओके, त्याच्यानंतर विद्युत प्रभाराचे एकक. ठीक आहे, काय आहे विद्युत प्रभाराचे एकक. विद्युत प्रभाराचे एकक काय आहे मित्रांनो, तर कुलोम आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, काय आहे कुलोम आहे मित्रांनो. ठीक आहे, कुलोम त्यालाच आपण सी ने दर्शवतो. ठीक आहे, त्यालाच आपण सी ने दर्शवतो. मग विद्युत शक्ती मोजण्यासाठी व्होल्टचा वापर करतो. विद्युत वाहक आणि विद्युत शक्ती आपण यालाच काय म्हणणार, व्होल्ट, विद्युत शक्ती. ठीक आहे, विद्युत शक्ती मोजण्याचे एकक व्होल्ट म्हणणार आपण त्याला. ओके, काय म्हणणार? व्होल्ट, कॅपिटल व्ही ने दर्शवतो. ओके, एवढं लक्षात ठेवायचं आहे. बघूया पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. लोणार हे उल्काजन्य सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार हे उल्काजन्य सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर बुलढाणा असणार आहे. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बुलढाणा, ऑप्शन ए करेक्ट उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? ओके, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे रवींद्रनाथ टागोर. जनगणमन हे कोणी लिहिलेले आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. तर मित्रांनो रवींद्रनाथ टागोर या ठिकाणी लिहून घेऊ आपण. रवींद्रनाथ टागोर हे काय तर बंगाली कवी होते मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. रवींद्रनाथ टागोर हे बंगाली कवी होते. ओके, त्याच्यानंतर आपण काही मुद्दे लक्षात ठेवणार आहोत या ठिकाणी. तर बघा, 27 डिसेंबर 1911 रोजी कलकत्ता येथे राष्ट्रीय अधिवेशनात हे गीत पहिल्यांदा गायले. कधी गायले? जनगणमन हे गीत कधी गायले मित्रांनो? लक्षात ठेवायचं आहे 27 डिसेंबर 1911 रोजी. ओके, कुठे? कलकत्ता अधिवेशनात. ओके, कलकत्ता इथे राष्ट्रीय अधिवेशनात. ओके, कलकत्ता येथे राष्ट्रीय अधिवेशन, राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनात, राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनात गायले. ओके, जनगणमन हे 27 डिसेंबर 1911 रोजी कलकत्ता येथे राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनात गायले गेले. ओके, मग आता बघा मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. ओके, मग आता बघा मित्रांनो, याला कधी मिळालेलं आहे नोबेल पारितोषिक? तर 1913 या वर्षी याला साहित्यात नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. ठीक आहे, कशासाठी? तर साहित्यासाठी. ओके, साहित्यासाठी नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. मग हे नोबेल पारितोषिक मिळाले. ओके, मग आता बघा मित्रांनो, याच्यामध्ये एक महत्वाचं पॉईंट म्हणजे आशिया खंडातील हे पहिले व्यक्ती ठरले. ओके, आशिया खंडातील पहिले व्यक्ती आहे कोण? रवींद्रनाथ टागोर पहिले व्यक्ती आहे आशिया खंडातील हे पहिले व्यक्ती आहे जे त्यांना नोबेल पारितोषिक मिळाले, पहिले व्यक्ती आहे. ठीक आहे, आणखी पुढचा पॉईंट काय आहे मित्रांनो, तर जनगणमन हे जे राष्ट्रगीत आहे तर कधी लिहिले त्यांनी, म्हणजे रवींद्रनाथ टागोरनी कधी लिहिले राष्ट्रगीत? तर या ठिकाणी बघा मित्रांनो, 11 डिसेंबर 1911 रोजी लिहिले त्यांनी. ठीक आहे, कधी लिहिले जनगणमन हे राष्ट्रगीत? 11 डिसेंबर 1911 रोजी. ओके, कधी लिहिले तर 11 डिसेंबर 1911 रोजी त्यांनी राष्ट्रगीत लिहिले. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा मित्रांनो, यांनी भारताचे राष्ट्रगीत लिहिले, सोबतच बांगलादेश या देशाचे सुद्धा त्यांनी राष्ट्रगीत लिहिलेले आहे. ओके, बांगलादेश.
बांगलादेशाचे राष्ट्रगीत हे रवींद्रनाथ टागोर यांनीच लिहिलेले आहे. ओके, कोणी लिहिलेले आहे? रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे बांगलादेशाचे राष्ट्रगीत. मग त्याचे बोल काय आहे मित्रांनो? तर अमर सोनार बांगला. काय आहे? अमर सोनार सोनार बांगला हे बांगलादेश या देशाचे राष्ट्रगीत आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. अमर सोनार बांगला हे राष्ट्रगीत कोणी? रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. ठीक आहे, आता सोबतच मित्रांनो तिसरा पॉईंट काय आहे बघा, ते पण महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. बघा काय आहे तिसरा पॉईंट, तर वंदे मातरम हे कोणी लिहिले? ओके, राष्ट्रगीत आहे भारताचे, काय आहे? वंदे मातरम. वंदे मातरम हे कोणी लिहिले? तर बंकिमचंद्र चटर्जी. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेले आहे. ओके, वंदे मातरम कोणी लिहिले? बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिले. मग वंदे मातरम हे कोणत्या भाषेत आहे? तर मित्रांनो संस्कृत भाषेत आहे. ओके, वंदे मातरम हे संस्कृत भाषेमध्ये आहे. संस्कृत भाषेमध्ये.